विश्व शिवानंदच्या आयुर्वेदाच्या ह्या भागामध्ये मी स्वागत करत आहे. मी डॉक्टर अवधूत शिंदे, आयुर्वेद तज्ज्ञ, गेल्या अनेक वर्षापासून आयुर्वेदाच्या साहाय्यानं अनेक रुग्णांची चिकित्सा करत आहे. हल्लीच्या काळामध्ये लोक पुन्हा एकदा आयुर्वेदाकडे जास्त प्रमाणामध्ये वळू लागलेले आहेत. आयुर्वेदाचे फायदे तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही. आयुर्वेद ही आपल्याला आपल्या पूर्वजांकडून आपल्याला मिळालेली देणगी आहे, जिचा वापर करून अनेक रोग बरे होताना दिसतात, तेही कोणत्याही दुष्परिणामाशिवाय. ही प्रॅक्टिस करत असताना मला लोक अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारत असतात. याच प्रकारच्या पेशंटच्या शंकांचं निरसन करण्यासाठी आणि त्यांना आयुर्वेदाच्या बाबतीमध्ये माहिती देण्यासाठी हा छोटासा केलेला व्हिडिओचा प्रयत्न. या व्हिडिओच्या सिरीजमध्ये आपण विविध विषयांवरती चर्चा करणार आहोत. तर आजचा विषय आहे सायनसायटिस किंवा आपण जुनाट सर्दी असं म्हणतो. तो बरा कसा करायचा, त्यासाठी कोणकोणते घरगुती उपाय आहेत. तर मित्रांनो, तुम्ही सायनसचे हे नाव नक्की ऐकलं असेल. साध्या भाषेमध्ये आपण जो सतत होणारी सर्दी, जीर्ण सर्दी, आयुर्वेदानुसार जीर्ण प्रतिशाय असा पद्धतीनं उल्लेख केलेला असतो. तर तोच आजार ज्यावेळेला मोठं रुद्ररूप धारण करतो तेव्हा त्याला आपण सायनसायटिस किंवा sinus असं म्हणतो. मात्र हा आजार अतिशय गंभीर आहे. जाणून घेऊया या आजाराविषयी सर्व काही. तसेच आज मी तुम्हाला असे घरगुती उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही sinusitis अगदी कुठेही न जाता बरा करू शकता. चला तर मग आजच्या भागामध्ये आपण व्हिडिओ सुरू करूया. sinus हा असा एक आजार आहे जो घराघरामध्ये तरुणांपासून ते वृद्धांपर्यंत सगळ्या वयोगटामध्ये आपल्याला बघायला मिळतो. अगदी रोजच्या रोज कामावरून घरी आल्यानंतर खूप जणांना डोकं जड वाटतं. बऱ्याच जणांना धुळीच्या कणांची ॲलर्जी असते. प्रवासामुळे असेल, कामाच्या स्वरूपामुळे असेल, झाडण्याचं काम केल्यामुळे असेल, या गोष्टींमुळं आपल्याला वाटतं भरपूर काम झालं आणि कामाचा असलेल्या ताणामुळं डोकं दुखायला लागलं, म्हणून आपण बहुधा सगळेजण त्याकडे दुर्लक्ष करतो. तेवढ्यापुरती थोडीशी औषधं घेतो. खूप जण तर पेनकिलर घेऊन मोकळे होतात, पण काही दिवसांनी सुरुवातीची लक्षणं कमी झाली की दुसऱ्या लक्षणामध्ये जास्त प्रभावाने ही लक्षणं जास्त दिसतात. हळूहळू ही लक्षणं इतक्या प्रमाणामध्ये वाढतात की खूप डोकं दुखणं, नाक चोंदणं, गरगरणं, ताप येणं यासारखी लक्षणं दिसू लागतात. आणि यावेळी बरेच जण जागे होतात आणि डॉक्टरकडे जातात. या स्टेजला आल्यानंतर खूप वेळाला आपल्याला लोकं सांगतात की वेदना अजिबात सहन होत नाहीत आणि ह्याच आजाराला आपण sinus असे म्हणतो. बऱ्याचदा आमच्याकडे आलेला रुग्ण हा खूप दवाखाने पालथे घालून आलेला असतो. अशा रुग्णांवरती आयुर्वेद चिकित्सेने संपूर्ण इलाज करता येतात. बरेच पेशंट असे असतात की नाकात वाढलेलं हाड जे आहे त्याचं ऑपरेशन केलेलं आहे आणि पुन्हा हाडाची निर्मिती झालेली आहे, पुन्हा रिकरन्सी झालेली आहे. तर या आजारामध्ये काय होतं, तर आपल्या कवटीच्या हाडांमध्ये डोळे, कान आणि नाक ह्यांच्यामध्ये जी पोकळी जी असते तिला सूज येते. नाकाच्या सूजमध्ये 4 प्रकारच्या पोकळ्या असतात आणि त्यानुसार त्याचे प्रकार देखील सायनसेसचे पडलेले आहेत. तर हे 4 प्रकारचे सायनसेस आहेत, ते frontal sinuses, sphenoid sinuses, ethmoid air cell sinuses आणि मिड maxillary sinuses. ह्या आपण सायनसेसची कारणं बघूया. हाडांमध्ये जर सदोष संरचना हाडांच्या संरचनेमध्ये असेल तर त्यामध्ये सायनसेस होऊ शकतो. तर श्वसन संस्थेची आणि रुग्णाची कमी झालेली जी रोगप्रतिकारक क्षमता आपण म्हणतो, इम्युन सिस्टीम, तर तुमची ही रोगप्रतिकारक क्षमता कमी जर असेल तर श्वसन संस्थेमध्ये दोष असेल तर sinus हा होत असतो. त्याचबरोबर अनुवंशिकता देखील हे सायनसेसचं कारण आहे. वारंवार होणारी सर्दी, वारंवार होणाऱ्या सर्दीकडे तुम्ही जर दुर्लक्ष केलं तर सायनसेसला तुम्ही बळी पडू शकता. वारंवार अतिउग्र वास, रसायनांच्या संपर्कामध्ये असणं, काही जण कंपनीमध्ये काम करत असतात, केमिकलच्या रिॲक्शनमुळे होणारा sinusitis, अति थंड पदार्थाचे सेवन केल्यामुळं, जास्त कोल्ड्रिंक्स घेतल्यामुळं आणि योग्य पोषक आहार न घेतल्यामुळं सुद्धा sinusitis होत असतो. बऱ्याच लोकांचं सकाळी उठल्याबरोबर चहा चपाती खाणं एक राहतं, चहा बिस्किट खाणं एक राहतं. तर ह्या गोष्टींमुळं विरुद्ध आहार नावाचा जो कन्सेप्ट आहे तो आयुर्वेदानुसार राहतो आणि अशा लोकांमध्ये सुद्धा रक्ताची मांसाची दृष्टी होऊन sinusitis होण्याचं कारण एक राहत असतं. हल्लीच्या काळामध्ये पुरेशी झोप न मिळणं, हे कारण अनेक आजारांना निमंत्रण देत असतं. sinus हे एक देखील त्यातलं आहे. आता याची लक्षणं काय आहेत ते आपण जाणून घेऊया. सततचं डोकं दुखणं, ताप येणं, डोकं जड झाल्यासारखं वाटणं, डोळे दुखणं, डोळ्यातून पाणी येणं, डोळे लाल होणं, नाक चोंदल्यासारखं वाटणं, सकाळी उठल्यानंतर वारंवार होणारी शिंकांचं जे प्रमाण असतं त्याचं प्रमाण वाढलेलं असतं, श्वास घेण्यासाठी अडथळा होणं किंवा त्रास होणं, घसा दुखणं, गिळण्यासाठी त्रास होणं. बऱ्याच वेळेला जुनाट सर्दीमुळं टॉन्सिलायटिसचा त्रास होतो किंवा टॉन्सिलायटिसमुळं सायनसायटिसचा त्रास असतो. हे एकमेकाच्या एकमेकाच्या रिलेटेड असणारे हे दोन आजार आहेत. तर नाकाच्या सायनसेसमुळं इतर क्षेत्रामध्ये वेदना होत असतात. बऱ्याच वेळेला मायग्रेनचा त्रास होत असतो, त्याच्या मागचं कारण हे sinusitis असतं. खोकला आणि घसा लाल होणं. आता मुख्य प्रश्न असा आहे की हा सायनसेस बरा करायचा कसा? आयुर्वेदामध्ये सगळ्यात गुणकारी उपाय कोणकोणते आहेत? तर त्याच्यामध्ये आपण आयुर्वेदानुसार आपण कापूर आणि वाफ ह्याचा जर गरम गरम वाफारा घेतला तर हे सायनसेस आहेत हे आपल्याला एक लवकरात लवकर क्लिअर होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर आपण निखारे घेतले, त्या निखाऱ्यावरती ओवा आणि जर भीमसेनी कापूर घातला आणि त्याची जर डोक्यावरती टॉवेल घेऊन जर धुरी घेतली आपण तर हे सायनसेस सगळे रिकामे होऊन जातात. त्यामुळे सूज कमी यायला मदत होते. कफ जो असतो तो शिंकांवाटे सर्दीवाटे बाहेर पडतो.
तिथल्या भागांना शेक मिळतो. मीठ आणि हळद जर घातलं तर त्यामुळं नाक मोकळं व्हायला मदत होतं. तसेच याच मीठ हळदीच्या पाण्यानं जर गुळण्या केल्या तर अधिक आपल्याला फायदा होऊन जातो. आल्याचा चहा रोज घ्या. तसेच आलं आणि मधाचं जर चाटण प्रत्येक तासाला जर घेतलं म्हणजे जीर्ण प्रतिश्यायामध्ये तर त्यानं आपल्याला चांगल्या पद्धतीनं आराम मिळून जातो. त्याचबरोबर खोकला आणि कफ कमी होऊन जातो. तुळस ही सायनसायटिसवरती खूप चांगलं काम करणार आहे. तुळशीमध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण जास्त आहे, अँटीव्हायरल ॲक्टिव्हिटीज जास्त आहेत, त्यामुळे तुळस ही सायनसायटिसवरती छान काम करते. ज्यांना सायनसायटिसचा त्रास आहे अशा लोकांनी तुळशीचा काढा जर आपण रोज पिला अनुशापोटी तर खूप चांगला परिणाम दिसून येतो. आपण ह्या तुळशीच्या काढ्यानुसार लवंग, मिरी आणि मध हे घालून जर एकत्र बनवून जर आपण काढा उकळून पिला तर त्यांना सायनसायटिसवरती जास्त आराम मिळतो. त्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर किंवा रात्री झोपताना दूध आणि हळद जर पिली तर हळदीमध्ये सुद्धा अँटीव्हायरल ॲक्टिव्हिटीज जास्त आहेत, अँटीबायोटिक ॲक्टिव्हिटीज जास्त आहेत, त्यामुळे नॅचरल स्वरूपातले अँटीबायोटिक तुम्हाला मिळून सायनसायटिसचा त्रास कमी होईल. त्याचबरोबर नाकात वाढलेलं जे हाड असतं म्हणजे sinusitis आपण म्हणतो, ज्या पद्धतीनं आपण झंडूबाम डोक्याला लावतो त्या पद्धतीनं आपण लेपन ट्रीटमेंट ही एक आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे, जे आपण रुग्णाच्या कपाळावरती पूर्ण लेपन स्वरूपामध्ये लेपन करतो. ह्यानं सुद्धा हे बुबईच्या वरचे जे सायनसेस आहेत त्या सायनसेसवरती जर आपण लेपन केलं तर त्या लेपनानं सुद्धा तिथं वाढलेलं जे हाड आहे ते कमी यायला मदत होते. त्याचबरोबर लसूण आणि कांद्याची पात यांचा जर आपण वाफारा घेतला किंवा ह्याचं गरम गरम सूप घेतलं तर ते सुद्धा चांगलं गुणकारी ठरतं. शक्यतो आपण नाकामध्ये नस्यकल्पना जी आयुर्वेदाने सांगितलेली आहे, जी पंचकर्मापैकी एक आहे, ह्याच्यामध्ये गाईचं तूप हे त्रिदोषघ्न असतं. हे त्रिदोषघ्न असलेलं तूप हे जर आपण थोडंसं गरम करून जर दोन्ही नाकपुडीमध्ये दोन दोन थेंब सोडलं तरी आपल्याला चांगला आराम मिळतो. डोक्याला गरम केलेला तेलाचा जर मसाज केला तरीसुद्धा आपल्याला चांगला आराम मिळतो. तुम्हाला जर सायनसचा सतत सर्दीचा त्रास होत असेल तर तुम्ही एकदा नक्कीच नस्य करून बघा. नस्य ही एक पंचकर्म चिकित्सा आहे. त्याविषयी अधिक मार्गदर्शनासाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आम्ही तुम्हाला संपूर्ण ट्रीटमेंट देऊ. त्याचबरोबर मधामधनं काही प्रकृतीनुसार चाटण स्वरूपातल्या काही गोष्टी आहेत ज्याच्यामधनं आपल्याला सायनसायटिसपासून चांगल्या पद्धतीनं आराम मिळू शकतो. काही चघळून खायच्या गोळ्या आहेत, काही इतर औषधी कल्पना आहेत ज्याच्यामध्ये कपकेतुरस असेल, त्रिभुवन कीर्तिरस असेल, हे प्रकृतीनुसार जर आपण युक्तिपूर्वक जर वापर केला तर याचा आपल्याला नक्की फायदा होऊन जातो. आजपर्यंत असंख्य रुग्ण आपण सायनसायटिसचे बरे केलेले आहेत. त्या संदर्भामध्ये तुम्हाला अधिक संपर्क साधायचा असेल तर आमचे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. आज आपण इथेच थांबूया, पुढच्या भागामध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.